आपल्या छोट्याशा शितोळे वस्तीमध्ये म्हणजे जिथे जास्त माणसं नसताना सुद्धा, म्हणजे आता आपल्या बायका तर निदान 10-15च असतील, पुरुष मंडळी आहेत, म्हणजे स्त्रियांनी जास्त येण्यासाठी आपल्याला आग्रह केला होता. त्यामुळे स्त्रिया आहेत त्या मानाने जेवढ्या आपल्या इथं आहेत, जेवढ्या आपल्या पक्षासाठी, जेवढ्या ज्यांचं मन आपल्या पक्षाकडे आहे तेवढ्या महिला इथं या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज ताई तुम्ही एवढ्या आमच्या शितोळे वस्तीमध्ये म्हणजे एवढे कमी आमचं मतदान असताना सुद्धा तुम्ही या वस्तीमध्ये उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचे मी पहिल्यांदा आभार मानते. आणि आभार मानायचं कारण काय, तर आपल्यासारख्या म्हणजे जे असं आउटसाईडला ज्या वस्त्या वाड्या असतात त्यांच्याकडे माणसं फक्त इलेक्शन पुरतं लक्ष देतात, परंतु नंतर येत नाही, नंतर जास्त लक्ष देत नाहीत. परंतु राहुल दादांचं तसं काम नाही. मी अजून त्या पात्र सुद्धा नाही आहे बोलण्याच्या, मला अजून मतदान करण्याचा अधिकार नाही आहे, परंतु आणि माझा तो पंथ सुद्धा नाही आहे, माझा वारकरी पंथ आहे, मला ह्या गोष्टीत लक्ष देणं जास्त गरजेचं नाही आहे. परंतु मी का बोलतीये, तर आपल्याला जर विकास पाहिजे असेल तर आपल्याला राहुल दादांचा, म्हणजे राहुल दादांचाच नाही तर विकास करणाऱ्या पक्षाकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की नक्कीच आपल्या राहुल दादांचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आपल्या विकासासाठी हा पक्ष पात्र आहे. आणि मी तुम्हाला ग्वाही देते की आमच्या शितोळे वस्तीवरच्या सर्व जमलेल्या महिला असतील, आमचे पुरुष मंडळी असतील, हे नक्कीच आपली भारतीय जनता पार्टीचा, आपला राहुल दादांचा पक्ष असेल, आपल्याच पक्षाला मत देणार, कारण आम्हाला विकास पाहिजे आणि तो विकास तुमच्या पक्षाकडनं आम्हाला मिळणार आहे. रामकृष्ण.